लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
दाजी, आता तुम्ही तुमच्या मोठ्या मुलाला जो नोकरी लागली तर तो प्रसंग सांगा, मोठ्या मुलाच्या नोकरीचा.
आमच्या मोठ्या मुलाला नोकरी लागली दोन हजार चारमध्ये. त्याच्या अगोदर काय झालं की तो शरीरयष्टीनं खूप चांगला होता, त्याचं शिक्षणही झालं होतं, ॲग्रिकल्चरचा डिप्लोमा झाला, बारावी झाला आणि पुलगावला मिलिटरीची भरती होती.
बरं. हो. हं. बरं.
आम्हाला तो सांगूनच गेला का बा मी मिलिटरीमध्ये भरती यायला जातो. तर ठीक आहे बा जा म्हटलं, आप इत इतर लोकं जाते तू जा.
हो.
हा गेल्याच्या नंतर काय झालं की त्याचं तिथे सिलेक् सिलेक्शन झालं मिलिटरीमध्ये, सगळे तपासणी वगैरे सगळी झाली, शारीरिकदृष्ट्या तो सुदृढ भरला, परीक्षेमध्ये पास झाला.
हं. हो. हो.
आणि संध्याकाळी त्याचा फोन आला की आता माझे कागदपत्र तुम्ही घेऊन या आणि मी आता माझं सिलेक्शन झालेलं आहे, उद्या सकाळी आम्ही इथून निघणार आहोत.
बरं. हो.
तर मी ऑफिसमधून घरी आलो तर त्याची आई रडायला लागली, म्हणजे बा असं आपला मुलगा, आपली परिस्थिती अशी होती म्हणूनच त्याला मिलिटरीत जावं लागलं ना म्हणे, त्याला मिलिटरीत नका जाऊ देऊ म्हणे. म्हटलं बा असं कसं, पुष्कळ लोकांचे लो मुलं जातात मिलिटरीमध्ये, चांगली नोकरी आहे, देशसेवा होते, त्याची इच्छा होती मिलिटरीत जाण्याची.
हं. बरं. हो.
त्याच्या आईने तसं म्हट मी म्हटलं काही होत नाही, पण तिला समजावलं पण ती ऐकायला तयार नव्हती.
हं.
तुम्ही आत्ताच्या आत्ताच जा आणि त्याला घेऊन या म्हणे.
हो.
मी पुलगावला गेलो, त्याला घेऊन आलो, त्याला सांगितलं असं असं म्हणते आई.
हो.
तो म्हणे बाबा आता यात तर भरती एक तर घेत नाही, घेतलं तर मला आता राहू द्या म्हणे मला, नाही तू आईसोबत बोल म्हटलं. घरी आणलं, त्याच्या आईने त्याला सांगितलं, बाबू तू चिंता करू नको, तुला पोलीसमध्येच नोकरी लागते. आणि काय आश्चर्य, तो त्याला पाठवलं नाही ती मिलिटरीमध्ये.
हो.
सहा महिन्याच्या आतमध्ये त्याला एस आर पीमध्ये नोकरी लागली, वर वर्धेलाच भरती झाली.
हो.
साडेतीन हजार मु मुलं होते त्यावेळेस, त्याचा तिसरा मेरिट आला. आज तो A S I assistant sub inspector म्हणून नागपूरला एस आर पी ग्रुप चारमध्ये कार्यरत आहे.
हो. आहे का नोकरीवर?
हा आनंद. हां.
आणि तो जायच्या दिवशी मी सांगून तो ज्या ज्या दिवशी इंटरव्ह्यूला गेला इथे त्या दिवशी म्हणजे अचानक एक बाबाजी आले फेटा बांधून.
हो. हं. अच्छा.
हां, तर ते आले ना तर ते अजूनपर्यंत मला दिसलेही नाही. त्यांना मी हो नंतर त्यांना मग त्यांचा परिचय मी असा सोसला की बे आमच्या इथं <coughs>
नंतर. हो.
मा
मानभावाचं मंदिर आहे ना, तिथले लोक माझ्याकडे येत असते कधी कधी.
हो. बरं, बरं.
तर मला वाटलं तिथलेच बाबाजी आले म्हटलं, पण मी हे बाबाजी कधी आपण ओळखलेही नाही, तरी पण बसा म्हटलं.
हो. असं.
बसता बसता मग त्यांनी चहा वगैरे घेतला आणि यांची जायची घाई होती.
हं. हो.
हो, तर मग त्यांना सांगितलं मी की बा असं असं आहे म्हटलं, बाबाजी म्हटलं मी तर तुम्हाला ओळखलं नाही म्हटलं कधी.
हो.
तर बरं म्हणे, तुझा पोरगा आता म्हणे बिलकुल असं समजून जा म्हणे की लागलीच बा. त्यानंतर मी त्या बाबाजीला हे म्हटलं की बाबाजी माझा जर पोरगा लागला तुम्हाला जे लागन ते मी देऊ शकतो म्हटलं.
हम्म. हम्म. असं
त्याच्यानंतर बाबाजी पुन्हा मला दिसलेच नाही.
दिसलं.
नाही, तो तर एक खूपच अनुभव.
म्हणजे साक्षात तुम्हाला बाबाजीनंच दर्शन दिलं असं तुमचा पूर्णतः विश्वास आहे.
हो हो.
बिलकुल बिलकुल पूर्णतः विश्वास आहे.
त्याच्यानंतर खूप वेळा मी तिथे लोक येत तर पाहत होती, पण नाही दिसले.
हो, ते भेटले नाही, साक्षात तुम्हाला दर्शन झालं आहे.
नाही.
तर याच मुलाच्या बाबतीतला तो प्रसंग आहे का पावसाचा, जेव्हा विजा वगैरे चमकत होत्या?
हो हो हो
बरं, सर्व्हिस लागल्यानंतर तुम्ही
हो, या तुम्हाला.
हो नाही नाही.
कुठे मग दर्शनाला गेला?
मग त्याची हे झाली, इंटरव्ह्यू वगैरे झाली आणि मग माझी इच्छा अशी होती का पहिले दर्शनाले जायचं बा टाकरखेडला.
बरं, टाकरखेडला.
मग आमच्याजवळ काहीच नव्हती तेव्हा, सायकलनं जात होते एम I D सीत म्हणजे सेवाग्रामला, गाडी नाही काही नाही.
हम्म. बर. हो.
मग आता आमचे थोडीशी संबंध आहे त्या, तर ते जावई होते, तर त्यांना मग गाडी मागितली, त्यांनी गाडी दिली आणि हा छोटाच होता, यालाही समोर बसवलं त्यानं आणि मी तो आम्ही टाकरखेडला गेलो.
हम्म. बर. हम्म. अच्छा.
टाकरखेडला गेलो तर माझं माहेर नानपूर होय.
हो. बर.
तर मग मी तिथे आता असं वाटलं आपल्याला की बा आपण आपल्या घरूनच चाललो आईकडून, तर आईची पण भेट घ्यायची म्हणून.
हो.
मग थोडा वेळ आभाळ आलंच होतं तसं निघालो तेव्हा टाकरखेडून. मग आईकडे थोडा वेळ थांबली थांबली तर निघता निघताच म्हणजे तेव्हाच म्हणे मला जाऊ नको म्हणून, कारण खूपच आभाळ आला म्हणून.
हम्म. बर.
तरी पण मी काही ऐकलं नाही, कारण गाडी दुसऱ्याची आणली होती.
हो.
तर मग कसं येत नाही तर हे पिंपळखुट्याच्या घाटात इतकं जोरदार का त्या विजा त्याच्या समोर असं वाटे का याला छातीला.
हो. हे लहान दादा सुद्धा होते का सोबत?
हो हो, हा छोटा होता तेव्हा.
बर.
तर पण येईपर्यंत म्हणजे घरी पोहोचेपर्यंत एक थेंब पाण्याचाही नाही, विजा पण गायब झाल्या आणि इतका आभाळ का अंधार पडला होता.
हम्म. बाबाजींना रक्षण केलं.
काहीच म्हणजे काहीच झालं नाही. असं वाटे का कुठं थांबावं की बा फालतू आलो, आपल्याला आईनं म्हटलं होतं जाऊ नको, आपण ऐकलं नाही, दुसऱ्याची गाडी होती म्हणून आलो, असं मला थोडंसं, पण काहीच नाही झालं.
हो. हम्म.
तेव्हा तू म्हटलं होतं की आपण त्यांच्या दर्शनासाठी गेलो ते आपल्याला काहीच नाही होऊ देणार.
हो हो.
<laughs> हा तुम्हाला दृढ विश्वास म्हणतात याला. संतावरचा आपला दृढ विश्वास तोच खरा सार्थकी लागतो.
माझं माहेर.
हो.
तुम्ही अधरकच्चे विश्वास ठेवा, तुमचं काम त्या पद्धतीची फलश्रुती तुम्हाला येत नाही. तुमचा दृढ विश्वासच हा संपूर्ण जीवनभर तुमच्या कामी येणारा आहे बाबाजीवरचा. आणि प्रत्यक्षात तुम्हाला चालता बोलता ते दृष्टांत दाखवलं. आणि आता बोलता बोलता तुम्ही म्हटलं की माझं माहेर नानपूर बा.
हो हो.
नानपूर शिरपूर झालं, हे जे गावं आहेत की नाही त्यांच्या भोवतालचे, टाकरखेडा तर बाबांचा पदस्पर्श आता समाधीच आहे, पण त्या गावांचा सुद्धा तेवढाच उद्धार झालेला आहे. पहा, नानपूरवरून जावं लागते बा, नानपूरला कमान आहे, म्हणजे आलं ना नानपूरचं मुखी नाव, नानपूरचा सुद्धा तेवढाच उद्धार झाला, हे एक विशेष आहे. शिरपूरचा तेवढाच उद्धार झाला, खडक्याचा सुद्धा तेवढाच उद्धार झाला. खडका फाट्यावरून कित्येक लोक त्या काळात पायी यायचे. म्हणजे भोवतालच्या ह्या तीन गावांचा म्हणजे विशेष उद्धार झालेला आहे.
पहा, तिथून जावं लागते की नाही ओलांडून. आणि बाबाजीचं पदस्पर्श लाभलेले गाव आहे. नागपूरला देशमुखांच्या श्रीरामजी देशमुखच्या वाड्यामध्ये बाबा येऊन गेले आहे.
हो.
त्या ठिकाणी आता त्यांचे जे चिरंजीव, जे पुतणे वगैरे देशमुख लोक तिथे प्रतिपदेला येतात दिवाळीच्या पिरियडला, सगळं कुटुंब एकत्र होते. त्यांनी आताच त्या दिवशी मला नागपूरच्या एका देशमुखांनी बोलून दाखवलं का तिथे आम्हाला त्या जागेवर पदस्पर्श लागलेल्या जागेवर काहीतरी करायचं आहे बा, धनोडीला त्या ठिकाणी करायचं.
हो.
धनोडीला येऊन गेलेले आहे बा.
हो.
तर अशी प्रेरणा देणारे आपले बाबाजीच आहे. तुम्हाला सुद्धा त्या पद्धतीची प्रेरणा दिली.